हा बोला.
काय झालं भाऊ?
हा बोला.
काय झालं? का का रडताय? काय अडचण आहे?
परिस्थिती पाहून दुःख होतं सर. अं, निलंगा वृद्धाश्रम का?
हा बोला.
अं, सर आम्ही एक असेच अं, एक वयोवृद्ध नवरा बायको आहोत.
बर.
अं, जरा मुलं सांभाळ करत नाहीत म्हणून अं, वृद्धाश्रमात येण्याचा विचार आहे.
मुलं का सांभाळ करत नाही?
काय ते ते त्यांच्या ते त- तालात चालतात, आमच्याकडे लक्ष देत नाहीत.
वय किती आहे तुमचं?
माझं वय चौऱ्याहत्तर.
आणि मंडळी तुमच्या?
तिचं बहात्तर त्र्याहत्तर असेल.
अं, एप्रिल महिन्यापर्यंत थांबवू शकताय का तुम्ही?
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल.
फेब्रुवारी महिना आहे आपलं, Pandharpur आत आश्रम होतो एप्रिलमध्ये.
अच्छा अच्छा, तुम्ही कुठं Pandharpur चे का कुठले?
मी Pandharpur चे आहेत, आपलं Pandharpur आत आश्रम होतो एप्रिल महिन्यात.
अच्छा अच्छा, बरं.
मग तुम्हाला Pandharpur जरा सोयीस्कर पडेल.
अच्छा अच्छा, बरं. आपले नियम वगैरे काही अटी वगैरे?
काय नाही, तुमचं मुलं सांभाळत नाही तर आपल्या ते अग्रीमेंट करावं लागेल फक्त. मुलाचा आमचा काय संबंध नाही, भविष्यात काय आमचं कमी जास्त झालं तर सगळं आश्रमच करावं असं ते लय लेखी असतं त्याचं.
हा. अच्छा.
हा, म्हणजे परत कसं होतं, तुम्ही आला उद्या उद्या तुम्हाला काय कमी जास्त झालं, तुमची मुलं परत म्हणायचे आमच्या वडिलांना तुम्ही काय केलं, काय झालं, असा विषय होतो ना ते.
हा.
हॅलो. हॅलो.
हा बोला.
काय झालं भाऊ? हॅलो.
हा बोला.
काय झालं? का का रडताय? काय अडचण आहे?
परिस्थिती
हॅलो.
परिस्थिती पाहून दुःख होतं सर.
ना ना, काय काळजी करू नका, तुमचं लय चांगलं सांभाळ करतो, रडू नका. तुम्हाला आता लय त्रास होत असेल तर तुम्ही आता लगेच या, तुमचं काय तर मी इमर्जन्सी सोय करतो.
कुठं Pandharpur ला का?
हा, या Pandharpur ला, काय तर तुमची सोय करतो. तुम्हाला जास्त त्रास होत असेल तर रडू नका, टेन्शन घेऊ नका, आहे मी बरं का.
सर पंचवीस तीस एकर जमीन आहे माझ्या आणि पत्नीच्या नावानं.
असू दे, काय ते पैसा संपत्ती काय करणार जीवाला सुख नाही तर.
हा हा.
असू दे, काय ते देवा पांडुरंगाची कृपा म्हणायची आपल्यावर, आपलं राहिलेलं आयुष्य पांडुरंगाच्या नगरीत आपण असं सगळं करूया.
हा मोबाईलवर आपल्या वृद्धाश्रमाची काही माहिती मिळत होतो, त्याच्यात आपले फोन नंबर तिथं टिपण करून.
तुम्ही मला फोन करा, इमर्जन्सी मी तुमची कुठेही सोय करतो, तुम्ही त्याची काळजी करू नका. नाही झालं तर माझ्या घरी ठेवतो इमर्जन्सी तुम्हाला, पण तुमची सोय करतो, तुम्ही काळजी करू नका.
ठीक आहे.
हो, तुम्ही कधी या Pandharpur ला येण्यापूर्वी मला फोन करा दादा, बरं का.
ओके, ठीक आहे.
हो, टेन्शन घेऊ नका बरं का.
हो.
हो हो.